नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रक्तदाब आणि मधुमेहामुळे होणारे मृत्यू टाळण्यासाठी आणि मानसिक आरोग्य चांगलं राहावं याकरता महाराष्ट्रात प्रथमच परभणी जिल्ह्यातील उच्च रक्तदाब आणि मधुमेह रुग्णांना आशा स्वयंसेविकांमार्फत घरपोच औषधी किट दिली जाणार आहे. आरोग्य राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ स्वातंत्र्य दिनानिमित्त पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आयोजित कार्यक्रमाप्रसंगी श्रीमती बोर्डीकर यांच्या हस्ते होणार आहे. परभणी जिल्ह्यात सद्यस्थितीत ग्रामीण भागात एकूण एकोणतीस हजार तीनशे एकोणपन्नास तर शहरी भागात चौतीस हजार पाचशे तेहतीस मधुमेही आणि रक्तदाब रुग्णांची संख्या आहे. या सर्वांची समुदाय आरोग्य अधिकारी यांच्याकडून आरोग्य तपासणी करून स्थानिक आशा स्वयंसेविकांद्वारे त्यांना घरपोच औषधी किट दिली जाणार आहे. या मोहिमेमुळे ज्या रुग्णांना आर्थिक परिस्थितीच्या अडचणीमुळे नियमित आणि सहज औषधोपचार मिळू शकत नव्हता, त्यांना समुदाय आरोग्य अधिकारी यांच्याकडून तपासणी आणि आशा स्वयंसेविकांमार्फत औषधी मिळणार आहे. यामुळे भविष्यात हृदयविकार, पक्षघात यासारख्या आजारांमुळे कमी वयात होणारे मृत्यूचे प्रमाण हे कमी होईल. या मोहिमेत गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी राज्याच्या सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालविकास त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात होणाऱ्या या कार्यक्रमास नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. हिंगोली येथे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम होणार आहे. देशाची एकता, अखंडता आणि शांतता अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणीदरम्यान लाखो लोकांनी अनुभवलेले दुःख, आघात आणि विस्थापनाचे स्मरण करण्यासाठी चौदा ऑगस्ट हा दिवस फाळणी दुःखद स्मृतिदिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात आज चौदा ऑगस्ट रोजी फाळणी स्मृती दिनावर आधारित माहिती प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी फाळणीचा सविस्तर इतिहास मांडला. देशाची फाळणी ही अतिशय दुःखद घटना होती. फाळणीमुळे केवळ जमीन वस्तूच्याच वाटण्या झाल्या नाहीत तर मनाच्या सुद्धा वाटण्या झाल्या असं त्यांनी नमूद केलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. दीपस्तंभ प्रतिष्ठान परभणीतर्फे आमदार उपक्रमशील शिक्षक सन्मान पुरस्कार सोहळा रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील मुख्य ऑडिटोरियममध्ये आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमात कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते सन्मान सोहळा पार पडणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या संस्थापक तथा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांची उपस्थिती राहणार आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून वृत्तनिवेदक तथा पत्रकार विलास बडे यांची देखील उपस्थिती राहणार आहे. या सोहळ्यात परभणी जिल्ह्यातील निवडक उपक्रमशील शिक्षकांचा सन्मान करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात येणार आहे. भारत पाकिस्तान फाळणी विभाजन विभीषिका दिवस आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगर, पारदेश्वर मंदिर मंडळ तसेच सर्व देशभक्त नागरिकांच्या वतीनं भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, प्रेरणाताई वरपुडकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामकिशन रोंदळे, सरचिटणीस भालचंद्र गोरे, शंकर राजगावकर, भीमराव वायवळ, कामगार मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष रोहित जगदाळे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अजिंक्य गोंडसवार, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष मनीषा जाधव, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष गणेश टाक, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष एकनाथ चव्हाण, मनपा सदस्य सुनील देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष रितेश जैन, रुपाली ठाकरे, सुप्रियाताई मांडे, चिटणीस अजिंक्य औंढेकर, कमल किशोर अग्रवाल, संजय रिजवानी, संजय कुलकर्णी, दिनेश नरवाडकर, विश्वास कराळे, पारदेश्वर मंदिर मंडळाध्यक्ष स्वप्नील पिंगळकर यांची विशेष उपस्थिती होती. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी नांदेड, हिंगोली, परभणी तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहून मुसळधार पावसाची शक्यता आहे. दिनांक सोळा ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, जालना जिल्ह्यात तर दिनांक सतरा ऑगस्ट रोजी नांदेड, जालना, परभणी, हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा, मेघगर्जना, वाऱ्याचा वेग ताशी तीस ते चाळीस किलोमीटर राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना जिल्ह्यात, तर दिनांक अठरा ऑगस्ट रोजी नांदेड, हिंगोली, परभणी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात दिनांक पंधरा, सोळा आणि सतरा ऑगस्ट रोजी काही ठिकाणी, तर दिनांक अठरा ऑगस्ट रोजी बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. परभणी शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणापासून राजगोपालाचारी उद्यानापर्यंत स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला शेकडो नागरिक आणि देशभक्तांच्या उपस्थितीमध्ये तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. यावेळी आजी माजी सैनिक, राज्यस्तरीय स्केटिंग खेळाडू, त्याचप्रमाणे तीनशे मीटर तिरंगा अशा अनेक बाबींनी पदयात्रेने शोभा वाढवली. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संघटना, स्केटिंग असोसिएशन, माजी सैनिक असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पदयात्रेचं आयोजन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीनं अक्षय डहाळे, अभिषेक वाकुडकर, रामदास पवार, अनिल रेंगे, राज निलावर यांनी केलं. यावेळी भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकुडकर, संजय रिझवानी, मोहन कुलकर्णी, कमल किशोर अग्रवाल, चंद्रकांत डहाळे, सुनील देशमुख, रितेश जैन, मंगलताई मुदगलकर, राजेश देशपांडे, प्रभावती अन्नपूर्वे, दिनेश नरवाडकर, विजयाताई कातकडे, सुनीताताई घुगे, आनंद बनसोडे, स्वप्नील पिंगळकर, रोहित जगदाळे, स्वप्नील गिटे, सुशांत एकोरगे, माऊली कोपरे, ओम उदिराज, अनंतगिरी, मुक्तेश भंडारे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी सैनिक आणि पोलीस बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे पदाधिकारी अभिषेक वाकोडकर म्हणाले,
युवा मोर्चातर्फे अ, आपल्या चिंतामणी मंडळामध्ये अ, भव्य अशी पदयात्रा काढण्यात आली. यामध्ये अ, बरेचसे आमचे बालमित्र, त्यानंतर स्केटिंगचा त ताफा, त्याच्यानंतर आमचे अ, परभणीतले नागरिक हे असे बऱ्याच संख्येने, म्हणजे जवळपास हजार ते दीड हजार संख्येने उपस्थित होते. यामध्ये तीनशे मीटरचा आमचा तिरंगा भग तिरंगा होता. तो सर्व विद्यार्थ्यांनी पकडून पूर्ण शहरात असा अ, जय हिंद व भारत माता माता की जयचा नारा दुमदुमला. तर सर्वांना मी अ, सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या संकल्पनेतून आणि विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात दर महिन्याच्या दुसऱ्या बुधवारी राबविण्यात येणारा माझा एक दिवस माझ्या बळीराजासोबत हा उपक्रम तेरा ऑगस्ट रोजी विविध गावांमध्ये साजरा करण्यात आला. या उपक्रमात विद्यापीठातील विविध विषयातील शास्त्रज्ञांनी प्रक्षेत्र भेटी, चर्चासत्र, कृती प्रात्यक्षिक, साधत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी अकरा चमूमधील बत्तीस शास्त्रज्ञांनी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यातील चारशेहून अधिक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या शेतीविषयक समस्यांचं निराकरण केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.